बातमी आपल्यापर्यंत खरं तर देण्यासाठी आता ह्या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर यामध्ये रीतसर कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
तुम्हीच भूमिका स्पष्ट करा.
गेले दहा वर्षापासून खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना गाव, वाडी, वस्ती, नगरपालिका या सर्व भागामध्ये किंबहुना सोसायटीमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला. मागील अडीच वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाला ठेस लागली आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्षा भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही. वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, किंबहुना प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला. त्या ठिकाणी मागील एक दीड महिन्यामध्ये अत्यंत हीन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कळवला. कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढे काय करायचं हा निर्णय आपण घ्या. आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं, म्हणून आम्ही सर्व मंडळींनी आज निर्णय घेतला. इकडे येण्या अगोदर देखील मी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एकमुखाने हा निर्णय सांगितला. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं, ते म्हणजे सन्माननीय पवार साहेब. आणि त्या ठिकाणी अमोल दादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं, आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही आज सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
अमोल, कोण कोण आहे कार्यकर्त्यांची नावं सांगा जरा.
प्रश्न विचार आहे का?
नाही साहेब, तुम्ही निवेदन करा.
नाही.
ते कार्यकर्त्यांच्या नावं सोबतच्या विचारत होते, तुम्ही एकदा निवेदन करून.
ठीक आहे, आम्ही आता ते.
भाजपच्या एकंदर धोरणामध्ये हे पुन्हा पुन्हा जाणवल्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला. rashtravadicongress पक्षामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. हे चित्र दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणावर दिसतंय. उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील. पुणे जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष दोनदा भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री ताकवणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ते आणखी दोन तीन दिवसांनी पक्षामध्ये सहभागी होणार आहेत. ते स्वतः दोन वेळेला पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे संघटनेत त्यांनी कामं केली, अनेक वर्ष कामं केली. ते या निष्कर्षापर्यंत येत आहेत की खऱ्या अर्थाने लोकांच्या बांधिलकी ठेवायची असेल तर पक्ष बदलल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि त्याच भावनेनं हे सगळे सहकारी या संघटनेमध्ये अनेक वर्ष काम करणार आज या निर्णयापर्यंत येत आहेत, याचा मला आनंद आहे. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. दुसरं काही विचारायचं
तर धैर्यशील पाटलांचा निर्णय फक्त प्रवेशापुरता झाला आहे की त्याच्याही पुढे म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
नाही? ज्या जे सगळे सहकारी येतात त्याचे कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
दरम्यानच्या काळामध्ये जे बोलणं झालं होतं की माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण एवढाच काय तो निर्णय घ्यायचा राहिलाय. माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचंय, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही तुम्ही असंच बोलता.
याचा अर्थ काहीतरी.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही ते पूर्ण अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता जे देशमुख या ठिकाणी आहेत त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग देण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.
सर, कोल्हापूरचे आपले उमेदवार आहेत शाहू महाराज, त्यांच्यावर इथले उमेदवार शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी टीका केली की ते दत्तक आहेत, खरे वारसदार नाहीत किंवा खरे महाराज नाहीत.
असं आहे की ते काय बोलले मला माहिती नाही, पण त्याच्यात आहे काय हा काही प्रश्न आहे. म्हणजे अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही, अनेकांच्या गोष्टी उदाहरणं सांगतो.